तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सोलापूर जिल्ह्यातील या साखर कारखान्यांनी थकवली कोट्यावधी रुपयांची एफ आर पी. शेतकऱ्यांसाठी आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे करणार, जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे. सोलापूर जिल्ह्यातील पंचवीस साखर कारखान्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सुमारे सहाशे पंचाहत्तर पूर्णांक चौसष्ट शतांश कोटी रुपये थकवले आहेत. जिल्ह्यातील गळीत हंगाम आता अंतिम टप्प्यात आला आहे. मात्र शेतकऱ्यांना अद्याप ऊसाचे पैसे मिळालेले नाहीत. जिल्ह्यात एकतीस जानेवारी अखेर अठ्ठ्याऐंशी लाख त्रेपन्न हजार तेवीस मेट्रिक टन ऊसाचे गाळप झाले आहे. दुष्काळी स्थितीमुळे जिल्ह्यात यंदा ऊसाचा तुटवडा होता. त्यामुळे ऊस मिळवण्यासाठी साखर कारखान्यांकडून मोठी चुरस रंगली होती. तरीही हाताच्या बोटावर मोजण्याइतक्या कारखान्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिले आहेत. जिल्ह्यात दहा पूर्णांक पंचवीस शतांश टक्के ऊस उतार्याने साधारणपणे चौतीसशे एफ आर पी होते. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना फेब्रुवारी पंधरा अखेर सोळाशे एकोणतीस कोटी रुपये मिळाले आहेत. मात्र जवळपास पंचवीस कारखान्यांनी ऊस उत्पादकांचे पैसे थकवले आहेत. जिल्ह्यातील पांडुरंग सहकारी, सहकार महर्षी, विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे दोन युनिट, ओमकार, व्ही पी शुगर्स या सहा कारखान्यांनीच शंभर टक्के पैसे दिले आहेत, तर पन्नास टक्क्यांपेक्षा कमी एफ आर पी देणाऱ्या कारखान्यांमध्ये सिद्धेश्वर, लोकनेते, लोकमंगल, सिद्धनाथ, जकराया, इंद्रेश्वर, भैरवनाथ, जयहिंद, धाराशिव, अवताडे शुगर, संत दामाजी, विठ्ठल कारखाना या कारखान्याचा समावेश आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष विजय रणदिवे म्हणाले की अद्याप कारखान्यांनी पैसे दिलेले नाहीत. त्यामुळे या प्रश्नासाठी मार्च एप्रिलमध्ये आंदोलने केली जाणार आहेत. दरम्यान साखर सहसंचालक प्रकाश अष्टेकर यांनी सांगितले की थकीत एफ आर पी देण्यासाठी कारखान्यांवर दबाव वाढवला आहे. याबाबत आता सुनावणी घेतल्या जातील आणि त्यानंतर कारवाई केली जाईल.